नमस्कार, आपण पाहत आहात lokankshanews.
गेल्या काही दिवसापासून मराठा समाज आणि इतर समाजामध्ये अंतर पाडण्याचे काम कोणी केले हे सगळ्यांना माहीत आहे. हे काम दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आणि ओबीसीच्या मुळावर उठणाऱ्यांना येत्या निवडणुकीमध्ये आडवे पाडा असे आवाहन बीडमधील ओबीसी महाएल्गार मेळाव्यात बोलताना मंत्री छगन भुजबळ यांनी केले. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरून गेला. गेला तर गेला, पण GR सुद्धा काढून गेला, अशी टीका मंत्री छगन भुजबळ यांनी केली. बीडच्या महाएल्गार सभेत बोलताना ते म्हणाले की विखे पाटील हे गरज नसताना मनोज जरांगेकडे जातात. भाजपच्या लोकांना मला सांगायचे आहे की तुमच्या लोकांना आवरा, मराठा आणि आमच्यात अंतर पडले आहे, ते अंतर अंतरवालीच्या पाटलामुळे पडले असल्याची टीका छगन भुजबळ यांनी केली आहे. यापुढे कोणाला घाबरायचे नाही, कोणी अंगावर आले तर त्याला शिंगावर घ्यायचे, असा खरखरीत इशारा आमदार धनंजय मुंडे यांनी दिला आहे. मराठ्यांनी त्यांचे वेगळे आरक्षण घ्यावे यासाठी EWS हे स्वतंत्र आरक्षण आहे, आमचा त्यांना विरोध नाही, पण आमच्या ताटातील काही घेत असाल तर आम्ही त्याला विरोध करणार. आपली ताकद ही भुजबळ साहेब आहेत, ते देशाचे नेते आहेत. आपल्या ओबीसी समाजाचे आरक्षण त्यांच्या नेतृत्वाखाली आपण टिकवून ठेवू, असे कळकळीचे आवाहन धनंजय मुंडे यांनी केले. काल ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा भल्या मोठ्या मैदानात आयोजित करण्यात आला होता. ड्रोन कॅमेऱ्यातून घेतलेले हे चित्रण अक्षरशः हजारोंच्या संख्येने ओबीसी समाज या ठिकाणी उपस्थित होता. बीड आणि मराठवाड्यातून जवळपास 7 ते 8 जिल्ह्यातून या ठिकाणी ओबीसी समाज हजर झाला होता. अक्षरशः बीड शहर पूर्ण गजबजून गेले होते. जिकडे पाहावे तिकडे गर्दी होती. अशा या तुफान सभेला ओबीसी समाजाने मोठा प्रतिसाद दिला आहे.